नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा महिना आणि त्यातला हा शेवटचा आठवडासुद्धा. चॅनललाही एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या सर्व सबस्क्रायबर्सचे आणि सगळ्या व्ह्युअर्सचे, त्याचप्रमाणे ही चॅनल सुरू करण्यासाठी ज्यांनी मला प्रोत्साहन दिलं त्या माझ्या सर्व नातेवाईकांचे, मित्रमैत्रिणींचे आभार मानण्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे. त्याचप्रमाणे आज मला एका काळ्या कुत्र्याचीही वारंवार आठवण येते, कारण हे सर्व करण्यासाठी निमित्त मात्र ठरलेला तो काळा कुत्रा होता. त्याचं झालं असं की दोन हजार तेवीसच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी रात्री साडेआठ वाजता मी मैत्रिणीकडे गणपती दर्शनासाठी निघाले होते आणि फुटपाथवर एके ठिकाणी थोडा अंधार होता एका पट्ट्यामध्ये आणि त्यामुळे मला जमिनीवर झोपलेला काळा कुत्रा काही दिसला नाही. अनावधानाने माझा पाय त्याच्यावर पडला. कुत्रा बहुतेक नाईट शिफ्ट करायची म्हणून त्या आधीची झोप घेत होता आणि त्याच्यावर माझ्या पायाने हल्ला केला. पण तो बहुतेक संतवृत्तीचा असावा, कारण माझ्या हल्ल्याचा प्रतिकार न करता, मला न चावता तो फक्त केकाटत पळून गेला. एकाच वेळेला दोन गोष्टी घडल्या होत्या. तो कुत्रा तर पळाला आणि मीही जमिनीवर जोरदार आपटले. एका क्षणात पाय पुरीसारखा फुगला. वेदना असह्य होत होत्या. तशीच उठले, मैत्रिणीकडे गणपती दर्शनासाठी गेले. मला पाहिल्यावर ती आत धावत गेली, फ्रीजमधनं आईस पॅक काढला, माझ्या पायावर ठेवला, एके ठिकाणी मला बसवून आणि मला म्हणाली, तू शेकत राहा, मी जरा पाहुण्यांकडे बघून येते. अधूनमधून ती पाहुण्यांची सरबराई करत होती, ती आणि तिच्या घरचे सर्व, आणि माझी चौकशीसुद्धा करत होती. मला सगळ्यांनी सांगितलं, सूज उतरल्याशिवाय तुम्ही घरी जायचं नाही आहे आणि डॉक्टरला ताबडतोब दाखवायचं आहे.
एका तासानंतर मी तिथून बाहेर पडले. सूज काय उतरली नव्हती. मग घरी आल्यावर दुःख दबाव लेप लावला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून डॉक्टर गाठले. डॉक्टर तरुण आहेत, हसतमुख आहेत. मला म्हणाले, काय काकू, एकाच पायावर मेहंदी थापून आलायत, डिझाईन का नाही काढलं? मी काय बोलणार? मला म्हणाले, बहुतेक ऑपरेशन करावं लागणार असं वाटतंय, एक्सरे काढल्यावर सांगतो. एक्सरे काढून झाल्यावर पाच बोटांना फ्रॅक्चर आहे, त्यातलं एक मेजर आहे, पण प्लास्टर लावून बरं होईल असं सांगितलं. पण त्याचबरोबर हेही सांगितलं की प्लास्टर लावल्यावर पाय खाली सोडता येणार नाही, कंप्लीट बेड रेस्ट. घरी आल्यावर जीवाची एवढी घालमेल होत होती, नुसतं अंथरुणावर पडून राहायचं, करणार तरी काय, बाहेर जायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, कारण बायकांना तर गप्पा मारल्याशिवाय चैन पडणं शक्यच नाही ना. करायचं काय? मग मोबाईल माझा मित्र झाला. त्याआधी फक्त कॉल घेणं किंवा कॉल करणं, अधूनमधून व्हॉट्सॲपवरचे मेसेज वाचणं, इथपर्यंतच त्याचा संपर्क मर्यादित होता. मला आठवतंय, डॉक्टर गिरीश ओक चिवित्र नावाचा एक एकपात्री कार्यक्रम करायचे आणि त्यात मोबाईलविषयी बोलताना ते म्हणाले होते की व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड केलेले मेसेजेस मला वाचायला आवडत नाही. माणसाने स्वतः काहीतरी लिहावं, एखादी कविता करावी, आपले अनुभव त्या संदर्भातले मेसेजेस पाठवावे जे अत्यंत ओरिजिनल असतात. मी मनात म्हटलं, अहो सगळेच ज्ञानेश्वर, तुकाराम, पु ल देशपांडे, शांता शेळके, बोरकर, पाडगावकर असे असतात का? क्रिएटिव्हिटी सगळ्यांमध्ये नसते ना. मग चांगले जर कोणाचे मेसेजेस असतील, ते आपल्याला आवडले असतील, तर ते फॉरवर्ड करण्यात काय चूक आहे? आमच्यासारख्यांना हे थोडीच जमणार आहे, त्यामुळे आम्ही फॉरवर्डच करणार ना. घरी आले आणि विषय डोक्यातून निघून गेला. पण आता अंथरुणात पडल्यावर मात्र रोज नुसते मेसेजेस वाचून, व्हिडिओ ऐकून तुम्ही किती वेळ आपला वेळ घालवणार?
मग नोटपॅडवर चांगलं काही वाचलेलं किंवा ऐकलेलं ते बोलायला सुरुवात केली, कारण उठून बसणं शक्य नसल्यामुळे लिहिणं अशक्यच होतं. थोड्या काळानंतर प्लास्टर निघालं आणि मग सख्या बहिणीची सून जी फिजिओ आहे ती येऊन हात धरून मला चालवायला प्रोत्साहन देत होती. मावशी चाल, काही नाही होणार, तू पडणार नाहीस, मी आहे, पाऊल टाक. पण एक एक पाऊल टाकणंसुद्धा त्यावेळेला कठीण होतं. म्हणजे आता मला बाहेर पडण्यासाठी पुष्कळ वेळ लागणार आहे हे मला अगदी स्वच्छ दिसत होतं. आणि मग घरातून बाहेर पडता येत नाही, रोज आपल्याकडे येऊन आपल्याशी गप्पा मारायला कोणाला वेळ आहे. त्यामुळे असं वाटलं की आता इतका जो प्रयास केला आहे नोटपॅडवर बोलण्याचा, तर एखादं व्हिडिओ यूट्यूब चॅनल सुरू करावं का? आणि मग वाटलं की हो, काही हरकत नाही, पुष्कळसं मटेरियल म्हणजे चार पाच व्हिडिओ तरी मी नक्कीच करू शकेन, एवढं मटेरियल आहे माझ्याकडे. पण मग चॅनल बनवायचं कसं? माया केअर फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे, त्यांच्या हेल्पलाईनला फोन केला आणि त्यांना म्हटलं मला ना तुमच्या एन जी ओची थोडी मदत पाहिजे. ती म्हणाली तुम्ही कुठे राहता? माझा ॲड्रेस घेतल्यावर म्हणाली अगदीच छान आहे, तुमच्या घरापासून दोन मिनटावर आमची एक कार्यकर्ती राहते, ती तुमच्याकडे येईल, तुम्हाला जी काही मदत हवी आहे ती तुम्ही तिला सांगा. म्हटलं ठीक आहे. त्याप्रमाणे अगदी बघितलेलीच एक बाई जी त्या फाउंडेशनमध्ये काम करते, अंगणवाडीत त्या शिक्षिका आहेत, त्या माझ्याकडे आल्या. मी त्यांना म्हटलं की मला बँकेच्या व्यवहारासाठी किंवा वाचण्यासाठी किंवा डॉक्टरकडे जाण्यासाठी कोणत्याही मदतीची अपेक्षा नाही आहे. मला माझं यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, पण मला ते कसं करायचं, त्यातले धोके काय, काय काळजी घ्यायला पाहिजे, हे स काहीच माहीत नाही. तर त्या संदर्भातली मला मदत हवी आहे. त्या म्हणाल्या मला तर हे जमणार नाही, पण मी एका दुसऱ्या मुलीला तुमच्याकडे पाठवेन. त्याप्रमाणे पाखी दास नावाची एक चुणचुणीत बुटकीशी अत्यंत गोड आवाजाची मुलगी माझ्याकडे आली आणि तिने मला काय करायचं, कसं करायचं हे सांगितलं. त्याप्रमाणे मी करत गेले. पण नाव काय द्यायचं चॅनलला ते मी ठरवलंच नव्हतं, त्याचा काही विचारही केला नव्हता.
तिने विचारल्यावर मी म्हटलं, टाक माझंच नाव. त्याप्रमाणे केल्यावर लक्षात आलं की अशा भरपूर जणी आहेत. आता काय करायचं? मग म्हटलं माझ्या स्पेलिंगमध्ये ए ॲड करून टाक. त्याप्रमाणे तिने केलं आणि हे चॅनल सुरू झालं. अत्यंत गोड आवाजाची मुलगी आहे आणि ती सिनियर सिटीजन्सना त्यांच्या ठिकाणी जाऊन गोड आवाजात गाणी म्हणून दाखवते. इन्स्टावर अतिशय ॲक्टिव्ह आहे ती. तर अशा रीतीने मला तिची मदत झाली. पण तरीही मला त्या संदर्भातली काही माहिती मोबाईलवर घ्यायलासुद्धा भीती वाटत होती. एकदा माझा भाचा, बहिणीचा मुलगा घरी आला होता. त्याला मी म्हटलं की अरे, मी असं असं चॅनल सुरू करते आहे. तर तो म्हणाला की अगं कर ना, आम्ही आहोत ना, आम्ही तुझे पहिले सबस्क्रायबर होतो. आणि मग माझे नातेवाईक, माझ्या मैत्रिणी यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. माझे सबस्क्रायबर्स झाले ते. आणि त्यानंतर एकदा भाचा आलेला असताना मी त्याला म्हटलं, आता मला सबस्क्रायबर्स किती झाले आहेत आणि कोण आहेत ते कसं करणार? तशी तो म्हणाला, थांब मी तुला सांगतो काय करायचं ते. आणि बघितलं तर त्याच्यात तो म्हणाला, अगं मावशी, एक चंद्रशेखर ठाकूर नावाचे गृहस्थ आहेत जे एन एस सीमध्ये कार्यरत होते आणि त्यांचं चॅनल आहे आणि एक हजार पाचशे सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे आणि त्यांनी आज अठराशेहून जास्त एन एस सी संदर्भातली, मार्केट संदर्भातली उद व्याख्यानं दिली आहेत. मी म्हटलं, अरे बापरे, आता त्यांना कसं शोधणार? एवढ्या लवकर एवढा मोठा माणूस आपला सबस्क्रायबर झाला आहे तर त्यांचे आभार मानायला पाहिजेत ना. तर विचार करत असताना माझ्या लक्षात आलं की हे नाव मी कुठेतरी ऐकलं आहे. आणि मग आठवण झाली, सुषमा स्वराज मंच इथे महिन्यातून एकदा परराष्ट्र धोरणाच्या संदर्भातली किंवा परराष्ट्रांविषयीची राजकीय माहिती देणारे मान्यवर वक्ते येतात आणि अतिशय सुंदर असे ते सगळे कार्यक्रम असतात. मी अतिशय नेटाने ते कार्यक्रम अटेंड करत असे.
आणि त्यातल्याच एका वक्त्यां हे माझे गुरु आहेत आणि एन एस सीमध्ये असताना त्यांनाही मला अतिशय मदत केलेली आहे, हे ते वारंवार उदाहरणं देऊन सांगत होते. मी म्हटलं, ज्या अर्थी ते सुषमा स्वराज मंचच्या कार्यक्रमाला आले होते म्हणजे बहुतेक बोरिवलीतलेच असावेत, पण शोधणार कसं? आणि मला एका बँकेची आठवण झाली. म्हणजे ही बँक अतिशय वेगळी आहे, ही जनसंचय बँक आहे आणि ती बँक आहे बोरिवलीच्या श्री श्रीधर साठे यांची. त्यांचा जनसंचय अफाट आहे. म्हटलं त्यांना विचारून बघूया का? त्यांना फोन केला आणि म्हटलं की सर, मला तुमची मदत पाहिजे, तुम्ही या गृहस्थांना ओळखता का? ते म्हणाले हो ना, ओळखतो. म्हटलं त्यांचा नंबर मला देऊ शकाल का? तसे म्हणाले हो दे देईन. पण म्हटलं मी तर त्यांना ओळखत नाही, त्यांना फोन कसा करणार ना, आणि ते तरी माझ्याशी का बोलणार? तर तुम्ही जरा त्यांच्याशी बोलून ठेवाल का? तर म्हणाले हो चालेल. दहा मिनिटांनी त्यांनी मला परत फोन केला आणि म्हणाला माझं त्यांच्याशी बोलणं झालं आहे, तुम्ही त्यांना फोन करा आणि बोला त्यांच्याशी. मी ताबडतोब त्यांना फोन केला. ते म्हणाले घरी या, मी तुम्हाला माहिती देतो. त्याप्रमाणे धाकट्या बहिणीला घेऊन त्यांच्या घरी गेले. त्यांनी अतिशय चांगलेपणाने आणि शांतपणे मला सगळं सांगितलं आणि पुढे ते म्हणाले ते अत्यंत महत्त्वाचे. मला मग त्यांनी अक्षरशः प्रोत्साहित केलं. ते म्हणाले तुम्ही सुरू करावं, तुम्हाला जमणार आहे. मी इतके भारावून गेले, खरंच सांगते. घरी आले आणि म्हटलं की आता तर आपण चांगली तयारी करून बोललं पाहिजे, कारण या मीडियाच्या महासागरामध्ये पोहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. पण तरीही धडपड सुरू केली आणि आज त्याला एक वर्ष होतं आहे. आणि म्हणूनच या सर्वांचे खूप खूप आभार आणि या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता तर अजूनपर्यंत या संदर्भात माझी धडपडच चालू आहे, पण तरीही टेक्निकलीसुद्धा चांगली प्रगती करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्या संदर्भात गुरु शोधण्याची तयारी करते. बघूया कधी जमतं ते. पण हे चॅनल चालू राहावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. पुढचं सगळं परमेश्वरावर अवलंबून आहे आणि माझ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सवर अवलंबून आहे. पुन्हा भेटूया. नमस्कार.